ऑक्सिजन घेतो सर आपण. म्हणजे तुम्ही छान ऑक्सिजन घेता आणि ज्याची किंमतच होऊ शकत नाही आजच्या घडीला, इतक्या चांगल्या दर्जाचं ऑक्सिजन तुम्ही घेता, चांगलं खाताय. आमच्याकडे भाजीपाला येतात ना, त्याचा लॅबमध्ये टेस्ट टेस्टिंगला नेला आणि तुम्ही जो भाजीपाला खाताय, जे अन्न खाताय, ते जर लॅबमध्ये टेस्टिंगला नेलं ना, तर तुमच्या भाजीपाल्याची किंमत त्या ऑर्गॅनिकच्या नावाखाली खूप महाग महाग भाज्या विकल्या जातात, पण तुम्हाला कल्पना नाही की किती किमतीच्या भाज्या तुम्ही खाताय. तर ते कधीही लाज बाळगू नका. तुम्ही जे तुम्हाला जे करायचं आहे तुम त्या संदर्भातल्या गोष्टींचा अभ्यास करा. आणि एकदा तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आला ना की मग बाकी गोष्टींकडे आपलं स्वतःचंच लक्ष राहत नाही. तो न्यूनगंड मनात तयार होत नाही की मला काय येतं, माझ्याकडे काय नाही आहे, मी कसा प्रेझेंटेबल आहे की नाही, हा न्यूनगंड येत नाही. आणि तो न्यूनगंड जर मनात आपल्याला जुनी लोकं सांगतात की वाचा, ही पहिली प्रायोरिटी असलीच पाहिजे की पहिला सोर्स हा वाचनच असला पाहिजे. पण इंटरनेट आहे, बाकी सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी आहेत. एकलव्यसारखा ग्रुप आहेत जिथे अनेक दादाताई तुमच्यासाठी येऊन तुमच्याशी बोलू शकतात. कुठल्याही क्षेत्राचं तुम्ही नाव सांगा की मला या क्षेत्रातल्या माणसाशी बोलायचं आहे, आज त्यांच्याशी संबंधित वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी प्रत्येक व्यक्ती, असं कुठलंही क्षेत्र नाही आहे की एकलव्य किंवा राष्ट्रसेवा दलाशी संबंधित त्या क्षेत्रातली माणसं नाही आहेत, प्रत्येक क्षेत्रातली माणसं आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला तो सोर्स आहे तो यांच्यामार्फत उपलब्ध होऊ शकतो असं मला वाटतं. दुसरी एक गोष्ट तुम्ही एक ऑब्झर्व करा, आता कुठलंही क्षेत्र, आता सगळ्यात टॉपचे फील्ड्स कुठले आहेत? I T क्षेत्र आहे, मीडिया हे क्षेत्र आहे. मीडिया म्हणजे सगळं आलं त्याच्यात, सोशल मीडिया आलं, फेसबुक, व्हॉट्सॲप, मायक्रोसॉफ्ट, इंटरनेट, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, गुगल आहे, या सगळ्यांचे जे शोध काढ शोधून काढणारे जे आहेत, निर्माते जे आहेत, फाउंडर जे आहेत, ते कोण आहेत, त्यांच्या कथा तुम्ही एकदा ऐका, मग तुम्हाला कळेल की आता आपण ज्या गोष्टीचा छोट्या छोट्या ज्या गरजेच्या नाही आहे त्या गोष्टींवर आपण ऊर्जा वायाला घालवतो ना, हे सगळे अशाच परिस्थितीतून आलेले आहेत. आणि आज ते कुठे आहेत, तर आज त्यांचा मीडिया पूर्ण जग वापरतोय. एकदा तुम्ही मोठे झालात की तुम्हाला जग मुजरा करणार आहे, पण तोपर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे ना तो चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्यामुळे एलन मस्क असेल, फेसबुकचा जो ओनर आहे तो असेल, निर्माता असेल, या सगळ्यांची तुम्ही नावं काढा, यांची कथा वाचा, मग तुम्हाला कळेल की ह्या सगळ्या गोष्टी गरजेचं नाही लागत की तुम्ही शहरात राहता की ग्रामीण भागात राहता, तुमच्या गावात एस टी येते की टॅक्सी येते, की तुम्ही रिक्षातून फिरता की तुम्ही एस टीतून फिरता, या सगळ्या गोष्टी काही मॅटर करत नाही. तुमचं नॉलेज काय आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये रस आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुमची किती एनर्जी लावताय, म्हणजे एखाद्या गोष्टीला झपाटून द्या अक्षरशः. तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप बघा, सोशल मीडिया बघा, मोबाईल बघा, ते गरजेचं आहे कारण विरंगुळा गरजेचा असतो, लोकांना जगाशी कनेक्ट राहणं गरजेचं असतं, पण त्याच्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या गोष्टी जास्त बघा असं मी तुम्हाला सांगेन. आता माझं जे पुस्तक आलेलं आहे पॉलिक्लिक मत तुमचं मेंदू कुणाचं, हे मागच्या निवडणुकीच्या तोंडावर आलेलं पुस्तक आहे. ते पुस्तकामध्ये असं आहे की सोशल मीडिया हे तुमचं मत कसं बदलवतं, म्हणजे तुम्ही मतदान करायला जाता, म्हणजे तुमच्याकडे बरेच अजून तुम्हाला वोटिंग मतदानाचा अधिकार मिळायचा आहे. पण माझं हे मत आहे ना, हे पूर्वी मी ठरवलेलं असायचं की मी कोणाला मतदान देणार आहे. आता ते मी ठरवलेलं नसतं. का? कारण मी मोबाईल उघडला तर कुठल्या तरी एखाद्या राजकीय पक्षाची जाहिरात असते, कुठली तरी एक योजना असते, त्या योजने खरं तर लोकांशी काही संबंध नसतो, पण त्याच्यावर मोठे मोठे बॅनर असतात, काही फोटो, काही नेत्यांचे फोटो जगात म्हणजे जगाचा कुठला तरी छप्पन इंची छाती म्हणून कायम कायम तुमच्यावर बिंबवलेला असतो की हे मा आपल्या राष्ट्रपुरुष आहे. तो फोटो जर तुम्ही चोवीस तास बघितला तर तुमच्या डोक्यात मतदानाला जाताना तीच इमेज येते, तेच चित्र येतं, बरोबर? तुम्ही जर मोबाईलवर एखाद्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही तीस वर्षाने कसे दिसाल असं काय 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 येतं, मग त्याच्यावर लिंक क्लिक केलं की तुम्हाला ते चित्र दाखवतात की तुम्ही असे दिसू शकता तसं, तर तेव्हा तुम्ही तुमची सगळी माहिती त्यांच्याकडे दिलेली असते. तुम्ही जर मोबाईलवर सर्च केलं की तुम्हाला समजा मोबाईल घ्यायचा आहे किंवा बाईक घ्यायची आहे, तर तुम्ही गुगलमध्ये सर्च केलं तर तुम्ही काही ओपन करा, फेसबुक ओपन करा या इंस्टाग्राम ओपन करा, त्या संदर्भातल्या जाहिराती तुम्हाला सतत दाखवल्या जातात. हे सगळं कसं होतं आणि एक प्रकारे तुम्हाला नियंत्रित केलं जातं, कारण आपला डेटा जो आहे तो त्या कंपनीला मिळतो. जेव्हा तुम्ही एखाद्या लिंकवर क्लिक करता की तुम्ही असं असेल तर काय कराल, तसं असेल तर काय, मग आपल्याला पण छान वाटतं, आपण शेअर करतो किंवा आपल्याला असे बरेच ॲप्स आहेत की त्याच्यावर तुमचा लुक बदलून मिळतो, आपण मस्तपैकी क्लिक करतो, टर्म्स अँड कंडिशन ॲग्री होऊन जातात, तुमचा सगळा डेटा त्यांच्याकडे जातो आणि नंतर तुम्ही जे काही सर्च करता तो सगळा डेटा त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याचा वापर केला जातो. आणि आता सगळ्यात जगात महागडी गोष्ट सोनं चांदी नाही राहिली आहे, डेटा ही सगळ्यात महागडी गोष्ट आहे. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन विचारा की ज्यांच्याकडे डेटा आहे तो माणूस सर्वात श्रीमंत आहे, ज्यांच्याकडे मीडिया आहे, मीडिया म्हणजे काय, एक प्रकारचा डेटा तयार केलेला गेला. आणि आता तर सोशल मीडिया, फेसबुक वगैरे खूप मागे राहिले, आता ए आय आलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे. त्यामुळे तुम्ही चॅट जीपीटीवर टाकलं की मला असा असा बायोडाटा करून दे, तर तो चॅट जीपीटी तुम्हाला तयार करून देतो, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तुम्हाला तयार करून दिलं जातं. तर माध्यमं अशा प्रकारे तुम्हाला वापरतायत आणि तुमचं मत तयार करतायत. मग ते कशाबद्दल असेल, मग ते निवडणुकीमध्ये देण्यासाठीचं मत असो किंवा एखादं वस्तू विकत घेण्यासाठी आपण पहिलं काय करतो आजकाल, पूर्वी आपण लोकांना विचारायचो की बाबा तुम्ही ह्या दुकानातून कपडे घेतले तर ते कसे आहेत, त्याची क्वालिटी काय आहे. मग एखादा माणूस सांगतो की मी एवढ्या वर्षांनी घेतलाय, कोणी कोणी सांगतं हा ही कळशी माझ्या आजीने घेतली आहे, ह्या या दुकानातून घेतली आहे. आता आपण काय करतो, गुगलवर जातो, सर्च करतो आणि आपला डेटा पण देतो त्यांना आणि त्यांना कळतं आपली रिक्वायरमेंट काय. आणि अशा प्रकारे मार्केट अभ्यास करतं की आपली गरज काय आणि आपल्याला त्यामध्ये तर मॅडमने मगाशी सांगितलं, कितीही ठरवलं आपण मोबाईल नाही वापरणार, सोशल मीडियामुळे आपण लोकांशी कनेक्ट नाही राहणार, यूट्यूब नाही वापरणार, इंटरनेट नाही वापरणार, तर अजिबात शक्य नाही. या कारणाने शक्य काय आहे की ते वापरत असताना मी त्याचा, ते माध्यम मला वापरत आहे की मी त्या माध्यमाला वापरत आहे, हे आपल्याला ठरवायचं. म्हणजे आपण फेसबुक वापरायला पाहिजे, फेसबुकने आपल्याला नाही वापरलं पाहिजे की आता आपण यांना कुठलं प्रोडक्ट विकलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या सगळ्या गोष्टींचा वापर करा. आणि तुम्हाला मी एक सांगते की तुम्हाला ज्या कुठल्या गोष्टीत करिअर करायचं आहे ना, सगळ्याचे ऑनलाईन कोर्सेस, ऑनलाईन डिप्लोमा तुम्हाला इंटरनेटवर आहेत, अवेलेबल आहेत आणि अनेक युनिव्हर्सिटीचे मोफतसुद्धा कोर्सेस आहेत. त्यामुळे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे की तुम्हाला शिक्षण घ्यायचं तर कॉलेजातच जावं लागेल. तुम्ही एखादं फिजिक्सचं एखादं तुम्हाला इक्वेशन समजून घ्यायचं आहे किंवा काही, तुम्ही गुगलवर जा, त्याचा अभ्यास करा, तुम्हाला तिथे ते समजेल. त्यामुळे असं काही राहिलं नाही आहे बंधनं. आता प्राथमिक शिक्षण घेणं गरजेचं आहे, दहावीपर्यंत गरजेचं आहे, त्याच्या पुढे तुम्हाला डिप्लोमा इंटरेस्ट असेल तर करा, पण त्यापुढे जर तुम्हाला, आता माझा काळ असा होता की मला मीडियामध्ये यायचं होतं, पण तेव्हा जर्नालिझम असणं गरजेचं नव्हतं. तसे चांगल्या पद्धतीने.